उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिरपूर येथे सभा होणार आहे. भाजपा उमेदवार हिना गावित यांच्या प्रचारासाठी फडणवीस मैदानात उतरतायत. देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे. जळगावमध्ये सुद्धा सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांची जळगावमध्ये सभा होणार आहे. शिरपूरमध्ये सभा होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सभा या होणार आहेत. शिरपूरमध्ये हिना गावित यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहेत, तर जळगावमध्ये स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ फडणवीसांची सभा आयोजित करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी जुगल पाटील आणि तुषार परदेशी आपल्यासोबत जोडलेले आहेत. जुगल, फडणवीसांची या ठिकाणी आता सभा होते, काय अधिकची माहिती?
नक्कीच चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ही 13 मे रोजी पार पडत असून आज स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ पाचोरा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काल रक्षा खडसे यांच्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली होती. त्याचप्रमाणे आज पाचोरा येथे आज स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडणार आहे आणि एकंदरीतच राजकीय वातावरण या ठिकाणी तापलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी काल देवेंद्र फडणवीस यांच्यावर सभेतून टीका केली होती. नेमका आज फडणवीस ठाकरेंचा या सभेच्या महत्त्वाचा ठरणार आहे. आज पाचोरा येथे स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीसांची सभा या ठिकाणी पाचोऱ्यात आयोजित करण्यात आली. एक मोठी तयारी पाचोऱ्यात देवेंद्र फडणवीस यांच्या सभेसाठी तयारी करण्यात आलेली आहे.
नक्कीच आपले तुषार परदेशी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. तुषार, या ठिकाणी हिना गावित यांच्या प्रचारार्थ आता फडणवीस मैदानात उतरतात, काय अधिकची माहिती?
नक्कीच या ठिकाणी आता रणधुमाळी आता ही जोर धरू लागलेली आहे. राजकीय नेते असतील यांचे आता प्रचार दौरे व प्रचार सभा यांना नक्की आता जोर झाले. कालच धुळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली. यांनी यावेळी मोदींवरती खडसावून टीका केलेली आहे. त्याचप्रमाणे आज देवेंद्र फडणवीस हे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार हिना गावित यांच्या प्रचारार्थ आज सभा घेत आहेत शिरपूरमध्ये. या सभेमध्ये आता देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंना आता याबद्दल आता म्हणजे बोलते का यांच्यावर निशाणा साधतील का, तर ह्याकडे साऱ्यांचं लक्ष नाही. एकीकडे आता पाहायला गेलं तर आपला धुळे लोकसभा मतदारसंघ असेल हा पाचव्या टप्प्यातला आहे, परंतु आता नंदुरबार असेल हे चौथ्या टप्प्यात आहे. म्हणून या धुळे जिल्ह्याला लागून असलेला शिरपूर तालुका याच्यामध्ये आदिवासी बहुल भाग असल्या कारणामुळे हा मतदारसंघ हा नंदुरबारला जोडला गेलेला आहे. त्या प्रचारासाठी आज देवेंद्र फडणवीस यांची सभा होत आहे.
नक्कीच जुगल, या ठिकाणी आपण जर पाहिलं स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ फडणवीस येतात, त्या ठिकाणी काय स्मिता वाघ यांना काय आव्हान आहे आणि त्या ठिकाणी मतदारांना काय आवाहन फडणवीस करू शकतात?
नक्कीच जर बघितलं तर जळगाव लोकसभा हा मतदारसंघ शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर, दोन गट पडल्यानंतर एक मोठं आवाहन करण पवार यांनी या ठिकाणी स्मिता वाघ यांना दिलेलं आहे आणि याच्यासाठी स्मिता वाघ यांना बळ देण्यासाठी आज देवेंद्र फडणवीस यांची जळगाव लोकसभेमध्ये सभा होणार आहे. त्यांच्यासोबत मंत्री गिरीश महाजन असतील, मंत्री गुलाबराव पाटील असतील, मंत्री अनिल पाटील असतील. या ठिकाणी मतदारांना देवेंद्र फडणवीस हे आज संबोधित करणार आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विजयी कसा करता येईल याकडे या ठिकाणी जनतेला देवेंद्र फडणवीस या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करणार आहे. नीलम,
नक्कीच आपले प्रतिनिधी तुषार परदेशी सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तुषार, फडणवीसांची या ठिकाणी सभा होते, किती वाजता ही सभा होणार आहे आणि त्यांच्यासोबत महायुतीचे आणखी कोणते नेते त्यांच्यासोबत उपस्थित असतील?
नक्कीच या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची सभा होत आहे. आता थोड्याच वेळा म्हणजे 10-11 वाजेचा टाइम त्यांनी दिलेला आहे, परंतु 11 वाजेच्या आसपास ही सभा होणार आहे. एकीकडे पाहायला गेलं तर विरोधात हे काँग्रेसचे के सी पाडवी यांचे चिरंजीव उभे आहेत, त्यांच्या विरोधात सत्ताधारी म्हणजे गावित परिवार असेल यांच्या घरातच आता आमदार आहेत किंवा खासदार आहे, देखील विकासाच्या मुद्द्यावरती कुठलंही या ठिकाणी बोललं जात नाही, परंतु या ठिकाणी विरोधात आता जे केलेलं आहे त्याच्याच पार्श्वभूमीवर ही सभा घेण्यात आलेली आहे, जेणेकरून आदिवासींचे वोट आणि विकासाला वोट हे कशा पद्धतीने मिळतील याकडे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी हे आता हे मतदान मागलं जात आहे.
नक्कीच तुषार आणि जुगल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. आपल्या सभांकडे आपलं लक्ष असेलच.